नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र शासन त्याचबरोबर केंद्र शासनामार्फत विविध पदांसाठी भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. जर तुम्ही जागांचं टोटल विश्लेषण केला तर जवळपास बत्तीस हजार प्लस जागा टोटल मित्रांनो या ठिकाणी भरल्या जात आहेत, ज्यासाठी जाहिराती ज्या आहेत त्या ऑलरेडी प्रसिद्ध झालेल्या आहेत. तुम्ही ऑनलाईन अप्लाय त्या ठिकाणी करू शकता. तसं पाहिलं गेलं तर पदवीधर जर असाल, कोणतीही पदवी असेल तर बाराशे प्लस जागांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि त्याच्यापेक्षा खालचं क्वालिफिकेशन असेल, जसं की दहावी उत्तीर्ण, बारावी उत्तीर्ण किंवा I T I झालेलं असेल तर या तिन्हींचं मिळून तुम्हाला तीस हजार प्लस जागांसाठी मित्रांनो या ठिकाणी जागा अवेलेबल आहेत अर्ज करण्यासाठी. अर्थात जे पदवीधर कॅन्डिडेट आहेत ते दहावी उत्तीर्ण किंवा बारावी उत्तीर्ण सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकतात. मग त्यांच्यासाठी सुद्धा भरपूर जागा या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल अवेलेबल आहेत अर्ज करण्यासाठी. संपूर्ण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये या जागांची माहिती मी या ठिकाणी सांगितलेली आहे, तुम्ही नक्की याबाबत माहिती या ठिकाणी घेऊ शकता. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर त्या भरतीबाबतची स्पेसिफिक माहिती तुम्ही त्या ठिकाणी डिटेलमध्ये घेऊन त्या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला फक्त या ठिकाणी इंटिमेट करत आहे, जेणेकरून तुम्हाला जर याबाबतची माहिती नसेल तर तुम्ही त्याबाबतची अधिक माहिती घेऊन त्या ठिकाणी दिलेल्या टाइमलाईनमध्ये अर्ज करू शकाल. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. दोन्ही मित्रांनो, महाराष्ट्र शासन त्याबरोबर केंद्र शासनाच्या जाहिराती आपण या ठिकाणी सात वेगवेगळ्या जाहिराती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर पहिली जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागामार्फत किंवा गृह मंत्रालयामार्फत. या ठिकाणी जर बघितला तर तुम्ही बघू शकता, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन आणि सशस्त्र पोलीस शिपाई, त्याचबरोबर कारागृह शिपाई या पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. W W W dot police recruitment twenty twenty four dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचे आहेत. लक्षात घ्या, याबाबतचा स्पेसिफिक डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तोही तुम्ही पाहू शकता. यासाठी जर बघितला टोटल सतरा हजार प्लस जागा मित्रांनो अवेलेबल आहेत अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, शिपाई, एस आर पी एफ आणि कारागृह शिपाईसाठी बारावी उत्तीर्ण हा एज्युकेशन क्वालिफिकेशन राहील, तर पोलीस बँड्समनसाठी दहावी उत्तीर्ण हे एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी राहणार आहे. अर्थात यासाठी फिजिकल क्वालिफिकेशन सुद्धा लागणार आहे, ज्याबाबत माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. अर्ज करण्याची सुरुवात झालेली आहे पाच मार्च दोन हजार चोवीस पासून एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकता. अर्थात अनेक अडचणी मित्रांनो या ठिकाणी अर्ज भरताना येत आहेत. एस सी बी सीसाठी अर्ज किंवा त्या ठिकाणी दाखले मिळत नसल्यामुळे अर्ज करायला डिले होत आहे. अशा वेळी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक्स्ट्रा डेज मिळतील अशी किंवा टाईमलाईन जे आहे ते वाढवलं जाऊ शकतं, मात्र सध्या त्याबाबतची माहिती अवेलेबल नाही. तुम्ही हीच डेट लास्ट कन्सिडर करून त्या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. या पहिली जाहिरात मित्रांनो, याबाबतचा सेपरेट व्हिडिओ किंबहुना सर्व भरती जे आपण या ठिकाणी पाहणार आहोत त्याबाबतचे सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही त्याबाबतची डिटेलमध्ये माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता.
त्यानंतर बघा, दुसरी जाहिरात जी आहे ठिकाणी तुळजाभवानी मंदिर संस्थान यांच्यामार्फत प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात मंदिर संस्थांमार्फत जरी भरती होत असली मित्रांनो तरी या ठिकाणी ज्या जागा भरल्या जाणार त्या गव्हर्नमेंटच्या अंडर येणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला पे स्केल सुद्धा त्याच प्रकारचा या ठिकाणी मिळणार आहे. सरळसेवा भरती अंतर्गत या जागा या ठिकाणी भरल्या जातील. कोणकोणत्या जागा आहेत जर बघितला तर तुम्ही सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक किंवा नेटवर्क इंजिनियर या व्यतिरिक्त अनेक जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये स्वच्छता निरीक्षक असेल किंवा या ठिकाणी सहाय्यक सुरक्षा निरीक्षक असेल किंवा लिपिक टंकलेखक आणि शिपाई सारख्या पदांसाठी या ठिकाणी भरती होत आहे. सत्तेचाळीस जागा सरळसेवा भरती अंतर्गत या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. अर्थात यासाठी विविध क्वालिफिकेशन तुम्हाला लागणार आहे. शिपाई सारख्या पदासाठी दहावी उत्तीर्ण तुम्ही अर्ज करू शकता. याचाही सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तोही तुम्ही माहिती घेऊन अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी हजार रुपये फी खुल्या प्रवर्गासाठी, तर मागासवर्गीय अधोग अनाथांसाठी नऊशे रुपये फॉर्म फी घेतली जाईल. यासाठी तेवीस तारखेपासून अर्ज सुरुवात झालेली आहे मित्रांनो, नुकतेच अर्ज सुरुवात झालेली आहेत. बारा चार दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकता. रिक्रुटमेंट प्रोसेस ही I B P S मार्फत त्या ठिकाणी घेतली जाईल. I B P S मार्फत तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचे आहे. त्यानंतर बघा, पुढची जाहिरात जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन अर्थात एस एस सी मार्फत या ठिकाणी भरती होत आहे, ज्यामध्ये जर बघितला तर Sub Inspector Executive Delhi Police आणि Sub Inspector Executive Male Female Delhi पोलीससाठी ही रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये जर बघितला टोटल जागा जर नंबर ऑफ वॅकन्सी ज्या भरल्या जाणार आहेत त्या मेल कॅन्डिडेटच्या एकशे पंचवीस जागा आहेत, तर फिमेलसाठी एकसष्ट जागांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. सब इन्स्पेक्टरच्या पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रातून सुद्धा तुम्ही या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता, हे महत्त्वाचं आहे. यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन बॅचलर डिग्री कोणतीही पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त फिजिकल क्वालिफिकेशनसाठी नोटिफिकेशन तुम्ही माहिती घेऊ शकाल. यासाठी ॲप्लिकेशन चार तीन दोन हजार चोवीस पासून अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत करायचे आहेत. काही दिवस शिल्लक राहिले आहेत, यासाठी लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक राहील. त्यानंतर बघा, पुढची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे युपीएससी मार्फत, ज्यांच्या मार्फत या ठिकाणी मित्रांनो ई पी एफ ओ अर्थात एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन या ऑर्गनायझेशनसाठी या ठिकाणी मित्रांनो जर बघितला तर पर्सनल असिस्टंट याच्या जागांसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. टोटल तीनशे तेवीस जागा भरल्या जाणार आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. यासाठी अप्लाय करण्यासाठी पहिला जर क्रायटेरिया मित्रांनो बॅचलर डिग्री, त्यानंतर तुमच्या डिक्टेशन आणि ट्रान्स्क्रिप्शनचं स्पीड असणे आवश्यक आहे स्टेनोमधलं, तरच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वयाची अट सुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे ती तुम्हाला पाहता येईल. त्यानुसार तुम्हाला अधिक माहिती घेऊन या ठिकाणी अर्ज करता येईल. यासाठी जर बघितला तर मात्र पंचवीस रुपये फॉर्म फी घेतलेली आहे मित्रांनो अर्ज करण्यासाठी, आणि अर्ज या ठिकाणी करण्याची लास्ट डेट जी राहणार आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. क्लोजिंग डेट जी असणार आहे ती सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस राहणार आहे. या अगोदर काहीच दिवस यासाठी शिल्लक राहिलेले आहेत, अगोदर या ठिकाणी अर्ज करणे मित्रांनो आवश्यक राहील. त्यामुळे लवकरात लवकर यासाठी सुद्धा अर्ज करावा लागेल. त्यानंतर बघा, पुढची जाहिरात पाचवी नवोदय विद्यालय समिती यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये नॉन टीचिंग जागा भरल्या जाणार आहेत.
त्यामध्ये जर बघितला मित्रांनो तर विविध पदे भरली जात आहेत, ज्यामध्ये स्टाफ नर्स असेल एकशे एकवीस जागा आहेत किंवा या ठिकाणी बघितला ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंटच्या तीनशे साठ जागा अधिक ह्या एकवीस जागा अशा भरल्या जातील. इलेक्ट्रिशियनच्या एकशे अठ्ठावीस जागा जागा लॅब अटेंडंट एकशे एकसष्ट, मेस हेल्परच्या चारशे बावीस आणि मल्टीटास्किंग स्टाफच्या एकोणीस अशा टोटल तेराशे सत्याहत्तर जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. ज्यासाठी क्वालिफिकेशन पदवीधर असाल, बारावी उत्तीर्ण असाल किंवा दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता. याबाबतचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तोही तुम्ही पाहू शकाल. यासाठी ॲप्लिकेशन फी तुम्ही बघू शकता, कोणकोणत्या पदांसाठी कशा प्रकारे राहणार आहे. तर फिमेल स्टाफ नर्ससाठी हजार रुपये आणि पाचशे रुपयाचे पंधराशे रुपये राहील. जनरल ई डब्ल्यू एस ओबीसीसाठी, S C S T P डब्ल्यूला पाचशे रुपये राहील. इतर सर्व पदांसाठी हजार रुपये फी राहील. जनरल ई डब्ल्यू एस आणि ओबीसीला, तर इतर कॅन्डिडेटला फक्त पाचशे रुपये फॉर्म फी या ठिकाणी राहणार आहे. याबाबत अधिक माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत आणि तीस चार दोन हजार चोवीस ही लास्ट डेट राहणार आहे या ठिकाणी अर्ज करण्याची. त्यानंतर बघा पुढची जाहिरात आणखीन एक जी प्रसिद्ध झालेली आहे, सहावी जाहिरात, ज्यामध्ये रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट मित्रांनो होत आहे. त्यामध्ये जर बघितला तर टेक्निशियन पदांसाठी किंवा तंत्रज्ञ पदांसाठी ही भरती होत आहे. I T I pass असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ज्यामध्ये टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलच्या एक हजार ब्याण्णव जागा आहेत. टेक्निशियन ग्रेड तीनच्या या ठिकाणी मित्रांनो जर बघितला तर आठ हजार बावन्न जागांसाठी अशा टोटल नऊ हजार प्लस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. यासाठी लागणारं क्वालिफिकेशन हे नोटिफिकेशनमध्ये किंवा आपल्या चॅनलवर जो व्हिडिओ अवेलेबल आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. नऊ तीन दोन हजार चोवीस पासून सुरुवात झालेली ऑनलाईन अप्लाय करण्याची, आठ चार दोन हजार चोवीसच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचे आहेत. त्यानंतर बघा लास्टची जाहिरात जी आणखी एक प्रसिद्ध झालेली आहे ती अगेन आर आर बी मार्फत या ठिकाणी रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड मार्फतच होत आहे. ज्यामध्ये मित्रांनो जर बघितला तर या ठिकाणी सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलच्या जागांसाठी भरती होत आहे. यासाठी पंधरा चार दोन हजार चोवीस पासून चौदा पाच दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. यासाठी अजून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले नाहीत, मात्र जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी अर्ज करण्यासाठी तयारी जी आहे ती करू शकता. या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो ग्रॅज्युएशन असाल तर सब इन्स्पेक्टर पदासाठी किंवा दहावी उत्तीर्ण असाल तर कॉन्स्टेबल पदासाठी अर्ज करू शकता. या ठिकाणी पे स्केल सुद्धा त्यांनी मेन्शन केलेला आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज दिलेल्या आहेत. टोटल चार हजार सहाशे साठ जागा या ठिकाणी सुद्धा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे भरपूर जागा या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहेत. यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो डेट्स अवेलेबल नाही आहेत, त्या जशा प्रसिद्ध होतील तशा मी तुम्हाला कळवेन. मात्र या सर्व भरतींचे अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर पाहता येतील. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या व्हिडिओमार्फत सध्या सुरू असलेल्या सर्व भरतींचा मी शॉर्टमध्ये तुम्हाला अपडेट दिलेला आहे. डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला अधिक माहिती मिळून जाईल. तरीही काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आपले जे व्हिडिओ असतील गव्हर्नमेंट जॉब रिलेटेड त्यासाठी Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.